परवा रात्री भालदारपुरात दंगल उसळली होती सुमारे पाचशे जणांचा जमाव घोषणा देत दगडफेक करीत होता परिस्थिती नियंत्रण आणण्याकरता पोलीस उपायुक्त निकेतन कदम पोलीस उपायुक्त शशिकांत सातव पोलीस उपायुक्त अर्थी अर्चित चांडक यांच्यासह पोलीस निरीक्षक मच्छिंद्र पंडित नितीन राजकुमार पोलीस उपनिरीक्षक व पाच कर्मचारी व दंगल नियंत्रण पथकातील एक महिला पोलीस तिथे गेले जमावाने पोलिसांवर दगडफेक करायला सुरुवात केली त्यात शिवीगाय सुद्धा सुरू झाली पोलिसांवर हल्ला चढवला त्यांना मारहाण केली एकाच ज... त्यातल्या काही जमावाने महिला पोलिसाला पकडलं आणि त्यांचे वस्त्र काढण्याचा प्रयत्न केला प्रयत्न केल्यानंतर त्यांना दुसऱ्या बाजूला नेण्याचा प्रयत्न केला पण ती महिला इतकी शूरवीर होती की तिने त्या सगळ्या जमावातनं ती बाहेर पडली आणि नंतर तिने काल याची तक्रार नोंदवली आहे माझी आपल्या माध्यमातनं सरकारला मान्य मुख्यमंत्र्यांना मान्य गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्याचा सी सी टी व्ही फुटेज आहे